मुळेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथून एक बातमी समोर आली आहे. मुळेगाव येथे दोघांनी विविध ठिकाणी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना आज रविवारी सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. त्यापैकी पहिली घटना मुळेगाव येथील अहिल्यादेवी नगरात घडली. आकाश दगडू गाभणे, वय वर्ष एकोणतीस, राहणार मुळेगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. रविवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्याने राहत्या घरातील छताच्या अँगलला साडीच्या साहाय्याने गळफास घेतला होता. त्याला फासातून सोडवून शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाला. तर दुसरी घटना मुळेगाव येथील सुरेश माळी यांच्या शेताजवळ घडली. यात यल्लप्पा संभाजी बनसोडे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुळेगाव असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृतदेह शेतातील विहिरीजवळच्या झाडाला स्कार्फच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या दोन्ही घटनांची नोंद तालुका पोलिसात झाली असून दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. तर या दोन्ही घटनेचा अधिक तपास पोलीस हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.